Hello friends, welcome back to our channel Java with Sumit. So in this video I am going to uh, sharing how to create a uh, login system using the Spring Boot. So मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की ॲक्च्युअल स्प्रिंग बूटचं आपण वापर करून Login System, authentication system कशी तयार करता येते. ओके, सो मी तुम्हाला प्रिव्ह्यू दाखवतो अगोदर. ओके, सो ओके, हे बघा, हा कोड आहे. सो सिम्पली मी रन केला आहे code already. Then click on log in button, then हा लॉग इन फॉर्म, हा registration patient. Okay, register patient, then log in form. I am click just on log in form, then email I D टाकतो माझी, log in into portal. Okay, then log in झालो मी, तर पर्टिक्युलर त्याचं नाव सुमित बासू राठोड, फोन नंबर आणि ते काय ईमेल असेल तो. Okay, then my profile, then in this profile. Okay, या प्रोफाईलमध्ये आपलं नाव, email, phone number, address and gender जे काय, and simply log out button, then log out झालं. ओके, सो हा लॉग इन ऑथेंटिकेशन सिस्टीम आहे ती कशी बिल्ड करता येईल आपला स्प्रिंग बूट वापरून आपल्याला, ते आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ओके, सो बघा मित्रांनो, मी ऑलरेडी फुल स्टॅक डेव्हलपमेंटची सिरीज आपली चालू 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 आहे. ओके, जावा विथ सुमित या चॅनलवरती तुम्ही सर्च करून बघू शकता. ओके, कोर जावा आता सध्या कोर जावाच्या फेजमध्ये आहे आपण. सो होईल, लवकर होईल कोर जावा पण आपला कंप्लीट आणि आपण लगेच स्प्रिंग बूटवरती फोकस करू. ओके, सो बघा, हा लॉजिक आपण कसा इम्प्लिमेंट करायचा. Okay, I am going to controller. तुम्हाला मी सांगतो काय काय केलं आहे मी. ओके, सो कंट्रोलर काय असतो की H T T P request handle करतो. या एच टी टी पी रिक्वेस्टमध्ये मी पहिला आपला जो काय लॉग इनचा डॅशबोर्ड आहे, युजर पेशंट डॅशबोर्ड आहे. सो पेशंट डॅशबोर्ड इथून मी काय केला, लॉग इन जी रिक्वेस्ट जर ग्रँट झाली तर पेशंट डॅशबोर्ड काय केला मी इथून लोड केला. ओके, म्हणजे हा पेशंट डॅशबोर्डचा इथून लोड केला मी. ओके, तर त्याच्यानंतर आपला हा इंडेक्स आहे. इंडेक्स म्हणजे मेन लँडिंग पेज. जो लँडिंग पेज मी डायरेक्ट असं डायरेक्ट म्हणजे आपला जो काय यू आर एल असेल तो मी डायरेक्टली you R L टाकला गुगलवरती की गुगल विदाऊट एनी मॅपिंग करता, तर मला हा आपला इंडेक्स पेज काय येईल, आउटपुट येईल. मी गेट मॅपिंग वापरला आहे. ओके, गेट मॅपिंग म्हणजे डाटा परत देतो आपल्याला. Then patient कंट्रोलमध्ये मी गेलो तर पेशंट कंट्रोलमध्ये तुम्हाला मी दाखवतो की हा बेस रिक्वेस्ट मॅपिंग आहे, म्हणजे सग सगळी मॅपिंग ह्या पेशंटनेच चालू होणार आहे. मॅपिंग म्हणजे काय? सो मॅपिंग म्हणजे याला मॅपिंग म्हणतात. ओके, this is mapping, ह्याला मॅपिंग म्हणतात. ओके, त्याच्यानंतर ह्याच्यात गेलो मी, पेशंटमध्ये मी गेलो. सो पेशंटमध्ये हा रिक्वेस्ट मॅपिंग म्हणजे बेस मॅपिंग मी इथं वापरला आहे. आणि त्याच्यानंतर मी डाटा आपल्याला म्हणजे रजिस्टर करायचं पेशंट. ओके, तुम्हाला दाखवतो, इथं मी एक रजिस्टरचा फॉर्म लावला आहे. ओके, ते रजिस्टर इथून इथून सिम्पली तुम्ही रजिस्टर करू शकता. ओके, सो रजिस्टरचा फॉर्म मी इथं इन्सर्ट म्हणजे रजिस्टरचा आता मॉडेल डॉट ॲट्रिब्यूट पेशंटचा जो काय डाटा येईल तो सेव्ह पेशंट या सर्व्हिसला काय होईल, कॉल होईल.
रजिस्टरचा जो फॉर्म आहे, या रजिस्टर फॉर्म करून काय येईल, डाटा येईल. डाटा आल्यानंतर तो काय करेल, सेव्ह पेशंट. मॉडेल ॲट्रिब्यूट्स वापरला कारण की सगळा डाटा आपला रजिस्टर फॉर्म करून येणार आहे. ओके, सो मी तुम्हाला मॉडेल ॲट्रिब्यूट्समध्ये सगळा डाटा एकत्र येतो आहे. ओके, त्यानंतर पेशंट सर्व्हिसला मी कॉल केलं. पेशंट सर्व्हिस कुठं आहे, तर सर्व्हिस आपली जी आपण सर्व्हिस इम्प्लिमेंट केली त्या सर्व्हिसमध्ये पेशंट सर्व्हिस ह्याला मी कॉल केलं. Okay, patient service through save service. Okay, so patient सर्व्हिसमधल्या save पेशंटला मी काय केलं, या मेथडला कॉल केलं. त्याच्यात मी ती एंटिटी पाठवली, म्हणजे पेशंटचं जी काही एंटिटी आहे ती पाठवली आणि त्या एंटिटीमध्ये मी ते सेव्ह करून टाकलं थ्रू रेपॉझिटरी. आपला हा रेपॉझिटरी आहे, रेपॉझिटरी थ्रू मी काय केलं, सेव्ह करून टाकलं डाटाबेसमध्ये. ओके, त्याच्यानंतर बघा हा आपला झाला रजिस्टर फॉर्मचं. त्याच्यानंतर मी Login System कसं तुम्हाला मी इम्प्लिमेंट करून दाखवतो. ओके, सो Login Systemसाठी त्याच्या अगोदर आपल्याला एक मॉडेल क्लास तयार करावा लागतो पेशंट नावाचा. त्याच्यामध्ये आपल्याला सगळं I D, name, email, phone number, address, gender. Model म्हणजे काय, कुठले कुठले कॉलम आपल्या डाटाबेसमध्ये सेव्ह करायचे आहेत त्याला मॉडेल म्हणतात. ओके, सो सिम्पली मी तुम्हाला आपलं ह्याचं लॉगिन <coughs> ओके आपलं लॉगिनचं लॉजिक दाखवतो तुम्हाला. लॉगिन सिस्टीमचं स्प्रिंग बूटमधल्या लॉगिन सिस्टीमचं लॉजिक तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवतो. ओके, सो त्याच्यासाठी मी मॅपिंग काय वापरलं आहे, पेशंट लॉगिन. हे सगळी मॅपिंग आपल्याला नंतर आपल्याला फ फ्रंट एंडमध्ये करायचे, जे की रिसोर्सेसमध्ये जायचं, टेम्पलेटमध्ये असतं ते फ्रंट एंडमध्ये ती मी मॅपिंग केलेली आहे. ओके, सो त्याच्यानंतर ह्याच्याबरोबर मॅ model attribute, patient and login request. Request आली कुठून, पेशंटची. आता मॉडेल ॲट्रिब्यूट मी इथं पण वापरला आहे, मॉडेल ॲट्रिब्यूट्स कुठं वापरला आहे. ओके, इन्सर्ट करताना, इन्सर्ट पेशंट करताना, कारण की डाटा येतो ना फॉर्ममधून, म्हणून मॉडेल ॲट्रिब्यूट्स वापरतो. इकडून पण डाटा येतो फॉर्ममधून, युजर नेम आणि पासवर्ड, म्हणून मी इथं मॉडेल ॲट्रिब्यूट्स वापरला आहे. त्यानंतर लॉगिन रिक्वेस्ट आली. लॉगिन रिक्वेस्टमध्ये सगळे काही डाटाची पेशंटची इन्फॉर्मेशन आहे, like pi like email address and password जो काय तो ह्याच्यात आला लॉगिन रिक्वेस्टमध्ये. ओके, लॉगिन रिक्वेस्ट हा पेशंटचा ऑब्जेक्ट आहे. त्यांना H T T P session हा लय महत्त्वाचा पार्ट आहे ज्यावेळी तुम्ही Login System स्प्रिंग बूटमध्ये तयार करता. Okay, H T T P session म्हणजे काय, आता पर्टिक्युलर जो काय ज्या युजरने ज्या ईमेल I D ज्या पासवर्ड थ्रू त्यांनी रिक्वेस्ट पाठवले त्याची सगळी इन्फॉर्मेशन या सेशनमध्ये काय करणार, त्या स्टोअर करून ठेवणार. ओके, त्याच्यानंतर हे मॉडेल वगैरे तुम्हाला जर फ्रंट एंडवरती जर डाटा सेट करायचा असेल त्यासाठी मॉडेल वापरतो. ओके, त्यानंतर पेशंट इथं ऑब्जेक्ट तयार केला. ओके, पेशंट सर्व्हिसमध्ये जी काय पेशंट सर्व्हिस आपण इम्प्लिमेंट केली आहे, इथं पेशंट सर्व्हिस आपण इम्प्लिमेंट त्या पेशंट सर्व्हिसमध्ये आपण काय केलं, ती सेव्ह केलं सगळं. म्हणजे पेशंट सर्व्हिस आला तर लॉगिन पेशंट सर्व्हिसमधून पेशंट सर्व्हिसच्या लॉगिन मेथडला आपण कॉल केलं, त्याच्यामधले त्या रिक्वेस्टमध्ये जो काय डाटा असेल या पॅरामीटरमध्ये आपण पाठवलं. त्याच्यानंतर patient report find email, find by email, कारण की आपण पासवर्ड आणि ईमेल थ्रू काय करतो, ऑथेंटिकेट करतो पर्टिक्युलर युजरला, पेशंटला. सो फाइंड बाय ईमेल केलं, email find by email जर ईमेल भेटला आपल्याला तर काय करा, पीवर टाका, म्हणजे पी म्हणजे पेशंटचा ऑब्जेक्ट आहे रे, पेशंटचा एक ऑब्जेक्ट तयार केला आपण. ओके, सो त्याच्यानंतर P is not equal to null आहे कारण P dot get password equal to जो काय रिक्वेस्ट गेट पासवर्ड म्हणजे नल नसायला पाहिजे पी. आणि सेकंड कंडिशन काय आहे की जो पासवर्ड आहे पीचा तो पासवर्ड आलेल्या पासवर्डला मॅच झाला पाहिजे. असेल तर रिटर्न पी, नसेल तर रिटर्न नल. ओके, असेल तर रिटर्न पी करा, कारण की जो काय ऑब्जेक्ट आहे तो रिटर्न पी जो काही जे काय डाटा इन्फॉर्मेशन आली त्या ईमेल ॲड्रेसची ती सगळं पीवरती टाका आणि त्याला रिटर्न करा, नसेल तर नल पाठवा. आता परत कुठे येणार, जिथून आपण कॉल केला आहे. कॉल कुठून गेला, कंट्रोलमधून गेला. कंट्रोलमध्ये परत आला, कुठं आला, इथं आला. सो इथं परत चेक करणार नल आहे का, नल असेल तर परत तुम्हाला कुठं रिडायरेक्ट करणार पेशंट लॉग इनवरती. आता पेशंट लॉग इन कुठं आहे, पेशंट लॉग इन इथं इथं तुम्हाला रिडायरेक्ट करणार. जर नल असेल तर सपोज मी ह्या रॉंग ईमेल I D टाकतो, म्हणणार invalid email or password. Okay, तुम्हाला इथं मेसेज दाखणार email invalid email or password. Okay, हे ॲट्रिब्यूट्समध्ये मॉडेल त्या एच टी एम एल फॉर्मवरती जर काय डाटा सेट करायचा असेल तर मॉडेल वापरतो आपण. ओके, आणि परत इथं रिडायरेक्ट करणार. जर नसेल ॲक्युरेट आहे, ऑथेंटिकेटेड सगळं प्रॉपरली वर्क झालं आहे तर खाली येणार मॉडेल ॲट्रिब्यूटवरती पेशंटची सगळी इन्फॉर्मेशन इथं सेव्ह करणार. त्याच्यानंतर सेशनवरती जे काय ॲट्रिब्यूट्स आहे पेशंटचं जे सगळे like patient name, patient mobile number, patient password ते सगळे इथं सेव्ह करणार त्या जो काय युजर इंटरफेस त्याच्यावरती. त्याच्यानंतर रिटर्न पेशंट डॅशबोर्डला काय करणार आपण, डिस्प्ले करणार. म्हणजे पेशंट डॅशबोर्डमधले जे काय फील्ड आहेत पेशंटचे, जे जे काय फील्ड आहे आपले patient mobile number, patient password, patient email, patient name, ते सगळं पेशंट डॅशबोर्डमधल्या फील्डमध्ये काय करणार, सेव्ह करणार. आता हे ही जी रिटर्न मी केले, हे रिटर्न केले ते H T M L file आहे, ही पण एक H T M L file आहे. So H T M L file कुठं बघायची, आता तुम्हाला मी दाखवतो. पेशंट लॉग इनमध्ये गेलो मी, पेशंट लॉग इनमधून सपोज ओके, सो पेशंट लॉग इनमध्ये ओके, सो जी आपण ही मेथड मॅपिंग केली आहे ना, patient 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 slash patient slash log in, he G method आहे ती इनडायरेक्टली जेव्हा आपण लॉग इनवरती क्लिक करणार त्यावेळी ह्या यू आर एलला इनडायरेक्टली काय होतो, कॉल होतो. ओके, इनडायरेक्टली ह्या यू आर एलवरती आपण काय करतो, क्लिक करतो. ह्या यू आर एलवरती जेव्हा क्लिक कराल तर डायरेक्टली आपला जो काय डाटा असेल तो डाटा डायरेक्टली आपला पेशंट कंट्रोलरमधला, आता बेस मॅपिंग काय आहे पेशंट, त्याच्यानंतर आपले सब मॅपिंग आहे, पोस्ट मॅपिंग आहे. पोस्ट मॅपिंग पेशंट लॉग इनमध्ये इथं सगळा डाटा येईल पे लॉग इन रिक्वेस्टवरती, त्याच्यानंतर लॉग इन रिक्वेस्टमधून पुढची प्रोसेस होईल, ऑथेंटिकेट करायचं आहे की नाही ते हे आपल्या लॉजिकमध्ये ते ठरवेल. ओके, त्याच्यानंतर मित्रांनो सिम्पली आपण परत ते टेस्ट करूया. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो मी, थांबा. पेशंट डॅशबोर्डमध्ये आता कसं सेव्ह होणार, पेशंट लॉग इन दाखवतो परत एकदा. हां ओके, आता पेशंट रजिस्टर बघा. ओके, तर पेशंट जेव्हा तुम्हाला इन्सर्ट करायचं आहे, आता पेशंट इन्सर्ट नावाचं मी इथं काय केलं आहे, मॅप केला आहे. ओके, जे मे मेथड काय आहे? पोस्ट आहे, कारण की आपण डाटा सेव्ह करतोय. जेव्हा तुम्हाला रजिस्टर करायचं, तुम्ही तुम्ही रजिस्टर फॉर्मवरती क्लिक करणार तेव्हा इनडायरेक्टली या किंवा क्रिएट किंवा इन्सर्ट क्रिएट अकाउंटवरती क्लिक करणार, इनडायरेक्टली ह्या यू आर एलला काय होणार? कॉल करणार. ही यू आर एल काय इंडिकेट करते की जावा पेशंट कंट्रोलमध्ये, पेशंट कंट्रोलमध्ये इन्सर्ट पेशंट. ओके, तर पेशंटचा आहे आणि इन्सर्ट आहे, याच्यामध्ये सगळा डाटा पेशंटवरती घ्या आणि ते सेव्ह सॉरी त्या मेथडला कॉल करून पेशंट डाटाबेस जो काय जो पेशंटचा इन्फॉर्मेशन आहे ते डाटाबेसमध्ये काय करा? सेव्ह करा. ही यू आर एल इंडिकेट करते. ओके, सो आता वर्किंग बघूया आपण कसं वर्किंग आहे प्रॉपरली. मी सिम्पली लॉग आउट करतो इथून. लॉग आउट केलं तर लॉग इन. ओके, सो नवीन पेशंट आपण ॲड करूया. ओके, ईमेल I D देऊ आपण Amit Rathod eight zero. Okay, eight zero देऊ. Then password eight zero five eight zero five eight five. Okay, त्याच्यानंतर create account. Okay, successful account create झालेला आहे. आपल्याला हे सक्सेस मेसेज मी ॲज अ म्हणजे सक्सेस झाल्यानंतर समजायला पाहिजे की अकाउंट क्रिएट झालं आहे, म्हणून त्याच्यासाठी आपण हा सक्सेस मेसेज लावला आहे. ओके, त्याच्यानंतर गो टू होम मी परत जातो आणि लॉग इन करतो. ओके, आपण काय गेलो एट झिरोने. ओके, एट झिरो, त्याच्यानंतर log in to portal. Okay, so log in झालं मित्रांनो. हे बघा, तुम्हाला मी युजर फ्रेंडली आता हा ही आपली प्रोफाईल झाली. ओके, सो ह्या प्रोफाईलमध्ये आपल्याला नाव बघा, आपलं नाव Sumit Vasu Rathod, then email address, phone number, जी सगळी इन्फॉर्मेशन आहे ती सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला इथून तुम्हाला दिसून जाईल. ओके, जो प्रोफाईल आहे तुम्हाला इथून अपडेट पण करता येते. त्याच्यानंतर सिम्पली आहे. ओके, त्याच्यानंतर मित्रांनो आपण लॉग इन झालो की H T T P session आपलं काय झालं? चालू झालं. H T T P session चालू झालं म्हणजे H T T P session आपण काय काय फेच केलं बघा, नाव फेच केलं, फोन नंबर फेच केलं, ईमेल फेच केलं. ओके, त्याच्यानंतर इकडं सगळं नाव वगैरे जिथं आपल्याला सेट करायचं होतं तिथं आपण सेट केलं. म्हणजे कसं हे बघा, मी गेलो परत इथे आणि इथं तुम्हाला दाखवलं ना मी मॉडेल डॉट ॲड ॲट्रिब्यूट आणि सेशन डॉट सेट ॲट्रिब्यूट्स. म्हणजे हा जो पेशंट आहे, हा जो पेशंट आहे तो पेशंट एच टी एम एलचा जो काय डॅशबोर्ड आहे ह्या डॅशबोर्डमध्ये आहे, त्याच्यामधले जो काय पेशंट्स आहे त्या ॲट्रिब्यूट्सला तिथं सेव्ह करा. म्हणजे इथं बघा हेडरमध्ये बघा आपण नाव सेव्ह केलेलो. ओके, सो नावमध्ये कुठं गेलं आहे बघा पेशंट डॉट नेम, कारण कॉलममध्ये कॉ कॉलमचं नाव काय आहे आपलं name. So patient dot name. Okay, name इथं आपण काय केलं? सेव्ह केलं. म्हणजे आपण H T T P session आहे त्याच्यावरून फेच केलं डाटा आणि पेशंट डॉट नेम इथं सेव्ह केलं. म्हणजे इनडायरेक्टली आपण कुठं सेव्ह केलं? इथं सेव्ह केलं, इथं सेट केलं त्या डाटाला. त्याच्यानंतर नेक्स्ट काय आहे आपलं, रजिस्टर लॅब नाही नाही. ओके, टेस्ट पण ह्या हे सगळं लॉजिक आपल्याला इम्प्लिमेंट करायचं आहे. सो माय प्रोफाईल सेक्शन इथं पण नाही. ओके, माय प्रोफाईल सेक्शनमध्ये पण बघा. ओके, सो इथं बघा पेशंटचा नेम ॲज it is तसंच, म्हणजे कारण पेशंट का घेतला आपण, कारण की इथं बघा आपण इनडायरेक्टली पेशंट कंट्रोलमध्ये गेलो तर इथं आपण पेशंट वापरला आणि जो काही पेशंटवरची जी काही इन्फॉर्मेशन आहे जी रिपीट रिटर्न आलेली आहे ती पेशंटवरती ठेवा आणि पेशंट काय करणार, त्याला त्या डॅशबोर्डमध्ये पेशंटचा जो काही डॅशबोर्ड आहे तो वापरणार, जे काही ॲट्रिब्यूट्स जे काही एलिमेंट सेव्ह करायचे ते सेव्ह करून घेणार त्याच्या फॉर्मवरती, म्हणजे त्याच्या इंटरफेसवरती. इथं आपण काय केलं, सेव्ह केलं, पेशंट नेम सेव्ह केलं, परत फेच केलं, फोनला सेव्ह केलं, फेच केलं, ईमेलला सेव्ह केलं. तर सेम टू सेम लॉजिक आहे. ओके, सो असं होतं मित्रांनो आपलं हा logic. Okay, so my profile. जर असेच तुम्हाला बेसिक बेसिक लॉजिक समजून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.